त्यांना राजसाहेबांच्या दारात जाऊन पाया पडायला लावल्याशिवाय आमचा महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही. याच कुणाल भोईरकडे मागची पाच वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची धुरा होती या शहराची. अक्षरशः पक्षाचा वाटोळा केला त्या माणसाने इथे. राजू दादाला तुम्ही तुमचा भाऊ, तुमचं दैवत बोलत होतात ना, मग ज्या राजू दादाला जी लोक त्रास देत आहेत मागची काही वर्ष, त्यांना राखी बांधताना तुम्हाला काही नाही का वाटलं?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चार माजी नगरसेवकांनी काही दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर पक्षातील कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी शुक्रवारी संध्याकाळी मनसेच्या मध्यवर्ती शाखेला भेट दिली. यावेळी अविनाश जाधव यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडून गेलेल्या नगरसेवकांचा यावेळी अविनाश जाधव यांनी खरपूस समाचार घेतला. मनसे सोडून गेलेल्यांचं आगामी निवडणुकीत श्राद्ध घालण्याचं आवाहन जाधव यांनी कार्यकर्त्यांना केलं. संदीप लकडे यांनी पक्षाशी याआधीच गद्दारी केली होती, मात्र मोठ्या मनाने त्याला माफ केलं होतं असं जाधव म्हणाले. तर कुणाल भोईर हा शहराचा नाही तर केवळ त्याच्या प्रभागाचा अध्यक्ष होता. स्वप्नील बागुल हा प्रभागातील महिलेचा छळ करतोय. या महिलेच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खंबीरपणे उभी असल्याचं अविनाश जाधव म्हणाले. मागील काही दिवसांपूर्वी अंबरनाथ शहराच्या शहराध्यक्षपदाच्या बदलाबाबत पक्षात वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू होत्या असं अविनाश जाधव म्हणाले. ज्यांना कपडे घालता येत नव्हतं अशांना राजसाहेबांनी कपडे घालायला शिकवलं, मोठमोठ्या गाड्यांमध्ये बसायला शिकवलं, मात्र ऐन वेळेला ते साहेबांना सोडून गेले, त्यामुळे त्यांना नक्की धडा शिकवू असा इशारा अविनाश जाधव यांनी गद्दारांना दिला. शहरातील पक्ष नेतृत्वाबद्दल राज ठाकरे लवकरच निर्णय घेतील असं ते म्हणाले. यावेळी महाराष्ट्र उपाध्यक्ष सचिन कदम, जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, बंडू देशमुख, उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के, उल्हासनगर शहराध्यक्ष घुगे, बदलापूर शहराध्यक्ष निशांत मांडवीकर यांच्यासह मनसेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मनसे फुटीनंतर पहिल्यांदाच वरिष्ठ नेता भेटीला आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नवं चैतन्य पाहायला मिळालं.
मला वाटतं ते माजी नगरसेवकच होते फक्त, आम्हाला संघटक संघटना म्हणून ते शून्य होते आणि त्याच्यामुळे ते गेल्याचं आम्हाला कुठल्याही प्रकारचं दुःख नाही आहे. परंतु येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला येणारी त्यांची श्राद्ध घातल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि राजसाहेबांची काय ताकद आहे किंवा राजसाहेबांच्या महाराष्ट्र सैनिकांची काय ताकद आहे ते आम्ही दाखवू. आजपर्यंत एक इतिहास आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतनं जो बाहेर पडला तो कधीही मोठा झालेला नाही. त्यामुळे ह्या तिघांचंही तेच होईल जे आधीच्यांचं झालेलं आहे. कपडे घालता येत नव्हते अशांना सन्माननीय राजसाहेबांनी कपडे घालायला शिकवले, मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरायला शिकवलं आणि राजसाहेबांना ज्या वेळेला त्यांची गरज होती अशा वेळेला हे लोक पळून गेले. तो मला असं वाटतं की जो मतदान करतो त्या मतदाराला पण माहिती आहे की हे गद्दार आहे आणि यांच्या आयुष्यभर यांच्यावर गद्दारकी गद्दारीचा स्टॅम्प राहील. योग्य वेळेला योग्य पद्धतीने यांना उत्तर दिलं जाईल आणि खात्रीने सांगतो की या सगळ्यांना येणाऱ्या महानगरपालिकेत आम्ही घरी बसवल्याशिवाय राहणार. याच कुणाल भोईरकडे मागची पाच वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची धुरा होती या शहराची. अक्षरशः पक्षाचा वाटोळा केला त्या माणसाने इथे. म्हणजे जाण्याचं कारण काय? पैसा. मग विश्वासार्हता कुठे गेली जी सन्माननीय राजसाहेबांनी मागच्या पाच वर्ष तुमच्यावर ठेवली? राजू दादाला तुम्ही तुमचा भाऊ, तुमचं दैवत बोलत होतात ना, मग ज्या राजू दादाला जी लोक त्रास देत आहेत मागची काही वर्ष, त्यांना राखी बांधताना तुम्हाला काही नाही का वाटलं? मग ती तुमच्या आधीची निष्ठा कुठे गेली? आत्ता कळलं की एक महिला प्रचंड एका स्वप्नील बागुल ना, स्वप्नील बागुलकडून एका महिलेला प्रचंड त्रास दिला जातोय, त्या महिलेला छळलं जात आहे, ती महिला आत्महत्या करेपर्यंत गेलेली आहे आणि तिला कोर्टाने घरासाठी स्टे दिलेला आहे, तरी स्वप्नील बागुल विविध गुंड पाठवतो आणि तिला त्रास देतो असं त्या महिलेचा आरोप आहे. सो त्याच्या बाबतीमध्ये त्या महिलेच्या पाठी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही पूर्णपणे उभी आहे. जर तिला घराच्या बाहेर काढण्याचा कोणी प्रयत्न केला तर आम्ही त्याच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही. स्वप्नील बागुल हा त्या महिलेला छळतोय असा त्या महिलेचा आरोप आहे. सो जर तिच्या त्या बाबतीत काही गुन्हा नोंदवायचा असेल तर आम्ही ठाणे पोलीस कमिशनरांची देखील भेट घेऊ आणि त्या महिलेला न्याय मिळवून देऊ.